नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण निमसोड येथील सुनील मोरे सरांच्या द्राक्षे प्लॉटला भेट दिलेली आहे. तर द्राक्षे प्लॉटचा अनुभव त्यांना आत्ताचा नसून गेल्या चाळीस वर्षाचा. त्यांचे वडील पण द्राक्षच करत होते आणि अजून सुद्धा ते सुद्धा द्राक्षच करतायत, मोरे सर सुद्धा. तर त्यांचे वडील कसे करायचे आणि आत्ता त्यांनी काय प्रगती केली आणि आत्ताचे बदल काय आहेत हे इथं आपण सरांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
माझं नाव सुनील धोंडीराम मोरे. मी राहणार निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील शेतकरी आहे.
सर तुम्हाला गेले चाळीस वर्ष झालं तुमचे वडील पण द्राक्षाचाच प्लॉट होता तुमचा पहिल्यापासून, म्हणजे पहिल्यापासून तुम्ही द्राक्षच बघत आलाय आणि अजून सुद्धा तुमचा द्राक्षच प्लॉट आहेत.
बरोबर.
तर आता तुमच्याकडे द्राक्ष प्लॉट किती आहे क्षेत्र सर?
माझ्याकडे एकूण सतरा एकर द्राक्षाचं क्षेत्र आहे.
सतरा एकर.
सतरा एकरावरती मी द्राक्षाची लागवड केलेली आहे.
कुठला वाण केलेलं आहे सर?
या संपूर्ण सतरा एकरावरती मी clone two A clone two A he variety डॉगरीच्या रोडस्टॉकवरती कलम करून भरलेली आहे आणि हीच व्हरायटी आम्ही एक्सपोर्टसाठी वापरतोय.
हम्म हम्म एक्सपोर्टसाठी. हां हां सर, आता ही तुमच्या प्लॉटमध्ये काम चालू आहे, पेपरनं झाकायचं काम चालू आहे.
बरोबर.
तर पेपर झाकल्यानंतर काय होतं?
आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण आपला सगळा माल हा एक्सपोर्ट करत असतो आणि एक्सपोर्टमध्ये काही क्रायटेरिया असतो की बाबा कुठल्या गुणवत्तेची द्राक्ष असावीत आणि त्यासाठी मग घडाला एकसारखा कलर असावा.
हम्म हम्म हम्म
मग हे पेपर लावल्यानंतर आपल्याला घडामध्ये एकसारखा कलर मिळतो की म्हणजे एका बाजूला पिवळा, एका बाजूला हिरवा, एका बाजूला दुधी, जे कलर व्हेरिएशन असतं ते घडामध्ये तुम्हाला कुठेही दिसत नाही.
हम्म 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 हम्म
एकसारखेपणा असल्यामुळं एकसारखा दुधी रंगाचा कलर येतो त्याला आणि हा कलर सुपर मार्केटसाठी ॲक्सेप्ट केला जातो.
हम्म हां
त्यानंतर याच्यामध्ये दुसरा फायदा एक असा आहे की दिवस आणि रात्रीच्या तापमानामध्ये जर खूप तफावत आली तर ह्यामध्ये पिंक बेरीज येण्याची जास्त शक्यता असते.
हम्म हम्म हम्म
तर आपण ज्यावेळेला हा घड पेपरनं झाकतो त्यावेळेला त्याच्यामध्ये पिंक बेरीज येत नाही आहेत.
हम्म येत नाहीयेत.
हा सगळ्यात मोठा त्याच्यामध्ये जास्त फायदा पिंक बेरीजपासून संरक्षण होत आहे.
हां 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 हां
आणि दुसरी गोष्ट की कधी काळी आपल्याला एक्सपोर्ट करत असताना जर काही काही कारणानं विलंब होत असेल प्लॉटला, समजा आपला प्लॉट आता हार्वेस्टिंगला आला आहे पण ट्रान्सपोर्टची अडचण आहे किंवा सॅम्पल टेस्टिंग लवकर येत नाही किंवा म्हणजे अशा बऱ्याचशा अडचणी येतात.
हम्म हम्म
जर प्लॉट हार्वेस्टिंग आपल्याला पुढं घालवायचं असेल तर अशा वेळेला जर आपल्या बागेला पेपर रॅपिंग असेल तर तो प्लॉट आपण दहा ते बारा दिवस एवढा एक्सटेंड करू शकतो.
हम्म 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 हम्म, हम्म,
की बाबा आता वेळ नाही तर चार दिवसानं आठ दिवसानं तो प्लॉट आपण हार्वेस्ट करू शकतो, तो पुढं जात नाही किंवा त्याच्यामध्ये कलर येत नाही.
हम्म. पुढेच. हा हा
हा त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जास्त बेनिफिट होऊन जातो. मग
हा हा. पण सर आता तुमचंच एकट्याचा जर प्लॉट सतरा एकर असेल, मग सतरा एकर साठी तुम्ही ही पेपर रद्दी कशी आणि कुठून आणता? ते नियोजन कसं करताय सर तुम्ही?
नाही, पेपर रद्दी आम्ही पुणे, मुंबई अशा ठिकाणावरून जिथं पे प्रेस रद्दी घेतली जाते, जे मोठे मोठे म रद्दीवाले आहेत ह्यांच्याकडेच जाऊन आम्ही खरेदी करतो ती, किंवा काही वेळेला गुजरातवरूनही मागवली जाते.
हम्म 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 हम्म.
कारण एकरी जवळजवळ तो चारशे किलो पेपर लागतो आपल्याला, चारशे किलो मिनिमम.
एकरी चारशे किलो. हा हा.
आणि चारशे किलो पेपर म्हणजे आता सतरा एकराला जवळजवळ सात ते आठ टन पेपर लागतो.
होच की.
हा आठ टन पेपर आपण रद्दीवाल्याकडून पुणे, मुंबई यासारख्या जिथं उपलब्ध असेल तिथून तो खरेदी केला जातो.
पण सर तुम्ही एकटे शेतकरी नाही, आपल्या देशात असे भरपूर शेतकरी आहेत की द्राक्षाची लागवड असते, तर त्यांना प्रत्येकाला जे एक्सपोर्ट करतायत माल, तर त्यांना प्रत्येकाला अशा पद्धतीने झाकावं लागतं. तर रद्दीचं एवढ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणं पण खूप गरजेचं आहे ना. समजा त्यावेळेला नाहीच आपल्याला मिळालं, वेळ पुढे गेला, आता समजा आता थंडी नाहीये ह्या वर्षी, आपल्याला थंडी पुरेशी नाहीये, उन्हाचा जास्तही असल्यामुळे, तर उन्हामुळे पण पिवळा रंग त्याला येतो द्राक्षाला थोडासा वरच्या साईडनं, तर ते वेळेतच आपलं पॅकिंग हे झालं पाहिजे.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर ही पॅकिंग कोणत्या वेळेत झालं पाहिजे सर?
हे साधारणपणे आपल्या बागेला नव्वद दिवस झाले की तिथून पुढं आपण ते नियोजन करतो. हां, पूर्णपणे घडामध्ये पाणी उतरलं की आपण हे पेपर रॅपिंग करतो.
नव्वद दिवसानं. हम्म
मग त्यासाठी त्याच्या अगोदरच एक महिना आपण हे पेपरचं नियोजन केलेलं असतं, जेणेकरून आयत्या वेळेला आपल्याला बाजारात पेपर मिळणार नाही, त्या अगोदर आपण त्याची खरेदी करून ठेवलेली असते.
हम्म हम्म हम्म.
पूर्व नियोजन हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे.
पूर्वनियोजनच आधी महत्वाचा भाग आला तो मग. तर सर तुमचे वडील चाळीस वर्ष झालं, त्याच्या आधी तुम्ही आता किती वर्षापासून तुम्ही हे प्लॉट बघताय?
मी जवळजवळ आता चोवीस ते पंचवीस वर्ष झाली, पंचवीस वर्ष झाली.
चोवीस पंचवीस वर्ष झाले. त्याच्या आधी तुमचे वडील करत होते.
त्याच्या अगोदर आमचे वडील ही सगळी द्राक्ष शेती बघत होते. आणि वडिलांच्या काळामध्ये कसं होतं की एक्सपोर्टच्या एवढ्या सुविधा उपलब्ध नव्हत्या, त्यामुळं इथंच आपलं मुंबई, पुणे अशा लोकल मार्केटमध्ये ही द्राक्ष विकली जायची, काही वेळेला बेदाणे तयार करायला जायची.
हम्म हम्म
मग आम्ही ज्या वेळेला आलो चौऱ्याण्णव पंच्याण्णवला श शिक्षण पूर्ण करून या विभागामध्ये, त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की आपल्या देशांतर्गत बाजारपेठेपेक्षा जर आपण ही द्राक्ष निर्यात केली तर ह्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे जास्त फायदा मिळू शकतो.
हम्म हम्म
आणि मग आम्ही त्या व्हरायटीज बदलल्या ज्या वडिलांनी लावलेल्या होत्या, ताशे गणेश वगैरे, त्या व्हरायटीज बदलून नंतर मग आम्ही थॉम्सन लावलं, त्याच्यानंतर तेही बंद करून आता जी आपल्याकडे व्हरायटी आहे ती क्लोन टू ए की ज्याच्या मण्याला एकसारखेपणा जास्त असतो आणि जो आपल्याला व्यास लागतो त्याचा सोळा एम एम प्लस, तर या तो ह्या व्हरायटीमध्ये लगेच येतो.
हम्म हम्म. हम्म.
म्हणजे जी दर्जा पाहिजे तो दर्जा ह्या व्हरायटीमध्ये लवकर उपलब्ध होतो आपल्याला.
हम्म.
आणि
सर, पण त्या त्याच्यासाठी पण नियोजन करावं लागत असेल, योग्य वेळी जी फवारण्या वगैरे असतात किंवा फुगवण्यासाठी पण प्रत्येक अगदी नाजूक साजूक गोष्टीत सुद्धा लक्ष द्यावं लागतं द्राक्ष प्लॉटमध्ये, तर ते नियोजन पण योग्य पद्धतीने लागत असेल ना?
हो, आता काय झालंय, आम्ही एवढे वर्ष याच्यामध्ये असल्यामुळं कोणत्या वेळी कोणत्या गोष्टी करायच्या हे जवळजवळ आमच्याकडं शेड्यूलच तयार असतं किंवा अगदी आम्ही नजरेनं बघून सुद्धा सांगू शकतो किंवा आज आपल्या वातावरणामध्ये काय बदल आहेत, मग ह्यासाठी आपल्याला काही अत्याधुनिक यंत्रणा वापरल्या गेल्यात आपल्या ह्या द्राक्षामध्ये.
हम्म. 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 हम्म.
जसं आपण आता मी गेल्या तीन वर्षापूर्वी फायलोचं एक हे बसवलं, युनिट बसवलं की जे आपल्याला हवामानाचा अंदाज सांगतं.
हम्म.
हवामानाचा अंदाजही सांगतं, त्या दिवसाचं टेम्परेचर, आर्द्रता, ज्या त्या दिवसाच्या आणि त्या दिवशी येणारे रोग कीड कुठले हे सुद्धा आपल्याला मोबाईलवरती कळतं. मग ते ॲप आपल्याला आपोआप सांगतं की बाबा आज तुमच्याकडे ह्या रोग येण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचबरोबर ते ॲप हे पण सांगतं की त्याचे जे सेन्सर जमिनीमध्ये असतात तर पाणी लागणार आहे नाही लागणार हे सुद्धा ते सांगतं.
हम्म.
तुम्हाला मोबाईलवरती मेसेजेस येतो की आज ह्या प्लॉटला पाण्याची गरज आहे.
हो का? हां.
आपण त्या पद्धतीनं फक्त नियोजन लावायचं. त्यासाठी मी माझ्या शेतामध्ये नेटाफिमचं ॲटोमायझेशन सुद्धा बसवलेलं आहे की ते सेन्सरला एकामेकाला क्लिक करून दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानं तिकडून त्याला संदेश दिला की ते इकडून चालू होऊन त्या प्लॉटला पाणी देतं ॲटोमॅटिक.
ऑटोमॅटिकलीच. हम्म.
खताची विभागणी किंवा खताची मात्रा सुद्धा आपण ॲटोमायझेशनद्वारेच देतो सगळं संपूर्ण बागेला.
हम्म.
फवारणी यंत्रामध्ये आपण ज्या अत्याधुनिक मशिनरी आहेत त्याचा वापर करतो.
हम्म.
म्हणजे आता डिपिंगचा जो पहिला प्रकार होता त्याच्याऐवजी ई एस एस मशीन वापरतो.
हम्म.
साधं स्प्रेयर होतं त्याच्याऐवजी आपण आता हाय व्हॉल्यूमचं लो व्हॉल्यूमचं स्प्रे स्प्रेयर आणलेत, ते ट्रॅक्टरवरती चालतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं रोग येण्याच्या अगोदर
पूर्व.
पूर्वनियोजन महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. कारण माझ्या हिशोबानं द्राक्षामध्ये सर्व रोगावरती जी औषधं आहेत ती प्रिव्हेंटिव्ह आहेत.
हम्म.
म्हणजे रोग येण्यापूर्वी जर तुम्ही औषध मारलं तर ते जास्त प्रभावशाली राहतं आणि रोग आल्यानंतर तुम्ही कितीही औषध फवारण्या केल्या तर तो रोग थांबतो पण तो पूर्णपणे कंट्रोल होत नाही.
हम्म. हां. हम्म. हम्म.
समजा आता माझ्याकडे भुरी आली तर ती तात्पुरत्या स्वरूपात थांबते, पण चार दिवसानं परत भुरीचं वातावरण तयार झालं की ते लगेच फुलते.
हम्म.
हम्म.
त्यासाठी कुठलाही रोग बागेत येऊ नये ह्यासाठीचं शेड्यूल तुमच्याकडे तयार पाहिजे आणि त्या पद्धतीनं तुम्ही फवारणी केली पाहिजे.
हम्म. हम्म.
बऱ्याचशा ठिकाणी काय होतं की रोगाचं वातावरण तयार झाल्यानंतरच औषध मारलं जातं.
हा.
तर तसं न करता शेतकऱ्यांना माझं एकच सांगणं आहे की कुठलाही रोग येणार आहे का नाही येणार हे बघायचं नाही, शेड्यूलप्रमाणे फवारणी पाहिजे तुमची.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या झाडामध्ये अगोदरच ती तयारी पाहिजे किंवा हा रोग आला तर तोला मी प्रतिकारशक्ती माझ्यामध्ये तयार झाली पाहिजे.
हम्म. पण नाही सर, असं पण असतंय ना, आता ह्या वर्षी आपल्याला पाऊस नाहीच आहे आपल्या भागात म्हटलं तर दुष्काळी भाग थोडासा तयार झालेला आहे.
बरोबर
तर ह्या वर्षी पावसाचं वातावरण नसून मग द्राक्षाचं नियोजन बदल होत जातो. अगदी वातावरणापासून की आज टेम्परेचर, जसं तुम्ही मगाशी म्हटला की आजचं वातावरण काय आहे, टेम्परेचर किती आहे, आर्द्रता काय आहे, तर हे बघून आपल्याला सगळं शेड्यूल आपल्या प्लॉटचं ठरवायला लागतं.
बरोबर.
तर ते पण नियोजन असणं खूप गरजेचं आहे ना सर?
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला सांगतो मॅडम की रोग कुठल्या स्टेजला कुठला रोग येणार ह्याच्या स्टेजेस सुद्धा ठरलेले आहेत द्राक्षामध्ये. म्हणजे आपलं समजा पोंगा स्टेज आहे, तिथं कुठला रोग येऊ शकतो, डावणी किंवा करपा. आता ह्याच्यामध्ये डावणी किंवा करपा याचा प्रश्न येत नाही, कारण ही आता ऐंशी नव्वद दिवसाच्या पुढे गेली द्राक्ष.
हम्म. हम्म. हा, ही आता फिक्स झालं हे आपलं म्हणजे.
आता इथून पुढे ह्याच्यामध्ये हा की म्हणजे हे दोन रोग तर आता ह्याच्यामध्ये येणार नाहीत, हे फिक्स झाले. आता ह्याच्या पुढे काय येणार आहे तर मिलीबग येऊ शकतो.
हम्म.
मिलीबग नावाची जी कीड आहे तेवढंच नियोजन इथून पुढं करायचं आहे.
हम्म. हम्म.
ती यायच्या अगोदर, ह्याच्या अगोदरचे पंधरा वीस दिवस काय होतं किंवा चाळीस दिवस ह्याच्यामध्ये भुरी येऊ शकते.
हा
मग ह्या चाळीस दिवसामध्ये तुमचं भुरीवरचं नियोजन पाहिजे.
सर, मग दावणी आणि करपा कोण?
सुरुवातीच्या म्हणजे प्रत्येक टप्पा प्रत्येक टप्प्यावरती रोग वेगळा याच्यामध्ये.
हा, मग तेच टप्पा मला विचारायचा आहे.
हा
तर तुम्ही एवढं सांगतायच माहिती, तर मला आवडेल सर तुम्ही सांगितलं तर की किती ते किती दिवसापर्यंत दावणी आणि करपा जे तुम्ही म्हटला तर ते येऊ शकते आणि भुरी किती ते किती दिवसापर्यंत येऊ शकते?
हा साधारणपणे छाटणीपासून पन्नास ते पंचावन्न दिवसापर्यंत डावणी ह्या रोगाचा प्रादुर्भाव बागेमध्ये जास्त होऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
हे पंचावन्न पहिले दिवस जर गेले आणि पंचावन्न दिवसामध्ये जर तुमचं नियोजन चांगलं असेल तर तिथून पुढं डावणी त्या बागेमध्ये येतच नाही.
हम्म. हम्म. येतच नाही.
हम्म डावणी किंवा करपा ह्याचे जे ब जीवाणू किंवा म्हणजे ब हे आहेत ते सुरुवातीच्या पंचेचाळीस दिवसामध्येच तुमच्या बागेमध्ये अटॅक करू शकतात.
हा. हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर डावणी येणं म्हणजे दुराप असतं, जवळजवळ एकशे एक टक्का येत नाही.
हम्म.
क्वचित प्रसंगी तोही त्याचा जुना स्पोर त्या बागेमध्ये असेल तर तरच तो तिथे येतो.
तर हा. हम्म.
त्याच्यानंतर काय होतं, साधारणपणे चाळीस ते ऐंशी दिवस म्हणजे एका दुसरा बागेमध्ये मऊ मणी पडतो, तर चाळीस ते ऐंशी दिवसामध्ये भुरी या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
हम्म.
त्या काळामध्ये तुम्हाला त्या भुरी रोगाचंच नियंत्रण करायचं आहे.
हम्म.
आणि जे रोग किडे आहेत बाकीच्या, थ्रिप्स समजा किंवा मिलीबग आहे, काही माइट्स असतील, लाल कोळी, अशा ज्या किडी आहेत याच्यासोबत भुरीचं नियोजन करायचं.
हम्म.
आणि ऐंशी दिवसानंतर मात्र तुमच्या बागेमध्ये साधारणपणे मिलीबग हा एकमेव रोग येऊ शकतो, तर त्याच्या पुढं त्याचं नियोजन करायचं.
मिलीबग आल्यानंतर काय होतं सर, म्हणजे प्लॉटमध्ये काय आपल्याला बदल काय दिसून येतात?
मिलीबग म्हणजे पूर्वी आपल्या ज्वारीवरती चिकटा वगैरे जसा पडतो ना, तसा ह्या घडामध्ये असा चिकट लेअर तयार होतो, म्हणजे असा गळतोच घड जवळजवळ, एकदम असा चिकटपणा येतो त्याच्यामध्ये आणि त्या किडे ते त्याच्यावरती बसतात.
हम्म हम्म. हा हा. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळं असा माल आपल्या भारतातल्या मार्केटला सुद्धा चालत नाही.
होय का?
हां, तो कुणीही घेत नाही.
मग ते येऊ नये म्हणून त्याच्यासाठी तुम्ही काय करता सर?
ते येऊ नये म्हणून आम्ही त्याच्यासाठी ज्या फवारणी आहेत त्या सुरुवातीपासूनच घेत असतो किंवा त्याचं नियोजन आम्ही जूनपासून केलेलं असतं, छाटणीच्या अगोदरपासून.
हो का?
हां, म्हणजे खाली खोडामध्ये आम्ही ॲडमायरचं ड्रेंचिंग करतो खाली मुळाला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर खोडे ओलांडे छाटणी झाल्यानंतर क्लोरोनी धुवून घेतो, ॲप्लॉइडनी धुवून घेतो.
हम्म.
म्हणजे ती किडी लवकरात लवकर अगोदरच संपवली जाते.
हम्म हम्म.
त्याचं वर्षभर नियोजन करावं लागतं.
म्हणजे असं नाहीये की तेवढ्याच टप्प्यात किंवा तेवढ्या दिवसातच फक्त नियोजन करायचं असं नाहीये, ते सुरुवातीपासूनच त्याचं नियोजन करावं लागतंय ते.
असं नाही. हां हम्म हां मिलीबग ह्या किडीवरती सुरुवात म्हणजे वर्षभर नियोजन लागतं तरच ती थांबते.
हा हा. हो का?
हम्म आयत्या वेळेला नियोजन केलं तर ते मिलीबग सारखा रोग थांबत नाही, नाही थांबत.
थांबतच नाहीये. हा.
आणि त्याच्यामध्ये दुसरी अडचण काय आहे, कीड कुठलीही मारू शकतो आपण, अगदी म्हणजे इलेव्हन्थ आवरला मारू शकतो, परंतु आपण जी द्राक्ष निर्यात करतो त्याला काही लिमिट आहे औषधांचं.
हम्म. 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 हो का?
हां, आपल्याला ते रेसिडी फ्री द्राक्ष लागतात आणि रेसिडी फ्री द्राक्ष लागत असल्यामुळं आपल्याकडं मस्त मला जरी माहीत असलं की मिलीबगवर हे औषध मी आज मारलं तरी हा मिलीबग एका दिवसात थांबेल, परंतु ते मारू शकत नाही आपण.
हा.
जर ते मारलं तर आपली द्राक्ष निर्यात होणार नाही.
हो का?
हम्म
काय असं त्यात बदल काय होतोय, काय तुम्ही सांगा तरी आम्हाला, तसं सखोल माहिती देताय तर.
सखोल माहिती म्हणजे असंच की जी आपली द्राक्ष युरोपमध्ये किंवा बाहेरच्या देशामध्ये जातात त्याचं आपण लॅबमध्ये टेस्टिंग करतो आणि मग कुठलं औषध त्याच्यामध्ये किती आहे ह्याचं त्याचं डिटेक्शन होतं आणि त्या डिटेक्शनमध्ये कुठल्याही एम आर एल लेवलपेक्षा ते औषध त्यामध्ये नाही जास्त सापडलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
म्हणजे कुठलंही औषध बागेत फवारताना त्याचा पिरियड बघावा लागतो, प्री हार्वेस्ट पिरियड म्हणजे, किंवा त्याचा पी एच आय बघावा लागतो की हे आता मी समजा हे औषध मारलं त्याचा पी एच आय किती आहे, अठ्ठावन्न दिवस, तर हार्वेस्टिंगच्या अगोदर ते साठ दिवस किमान ते औषध मी नाही मारलेलं पाहिजे.
हम्म. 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 हा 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 हा. म्हणजे आपण निर्यात करायचं म्हटलं तर ही सगळ्या टेस्ट.
म्हणजे हा जो पण मॉलिक्युल आपण द्राक्षामध्ये वापरतो त्याचं ठराविक दिवसापर्यंतच वापरायचं.
हम्म.
त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्या फवारण्या किती घ्यायच्या.
जरी एखाद्याचं प्री हॅजवे किंवा पी एच आय कमी असला तरी पण जर एकापेक्षा अधिक फवारण्या किंवा दोनपेक्षा अधिक फवारण्या घेतल्या आपण तरी पण तो रेसिड्यू सापडतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे शक्यतो कुठलंही औषध वापरताना एक किंवा दोन फवारणीपेक्षा जादा वापरायचं नाही,
हम्म, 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 हम्म.
गरजेपेक्षा जास्त वापरही नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
आणि मग त्यासाठी तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्येच रोग प्रतिकारक शक्ती वाढवणारी औषधं किंवा रोग कंट्रोल करणारी औषधं जी सिस्टमॅटिक असतात, जी आंतरप्रवाही असतात, पिकामध्ये जाऊन ती एकदा आंतरप्रवाही औषध दिली की ते पुढचे आठ दहा दिवस ते पीक त्या रोगाला प्रतिकारक शक्ती ठेवतं.
हम्म. हम्म, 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 हम्म.
अशी औषधं वापरूनच आपल्याला याच्यामध्ये कंट्रोल मिळवायला लागतं.
होय का सर? मागच्या वर्षी तुम्ही द्राक्षामध्ये किती उत्पन्न घेतलेलं?
द्राक्षामध्ये कसं असतंय की आपली द्राक्षबाग नवीन किती आहे, जुनी किती आहे, ह्याच्यावरती ते उत्पादन राहतं. तर जे सर्वसाधारण एक दोन वर्षाची नवीन बाग आहे त्याच्यामध्ये आपण चौदा पंधरा टनापर्यंत इतकं चांगलं उत्पन्न घेऊ शकतो नवीन प्लॉटमध्ये.
तरी पण आता टोटल हम्म. नवीन प्लॉट असेल. हम्म.
पण जी बाग जुनी झाली आपल्याकडं आठ दहा वर्षापूर्वी, तर अशा बागेला काय होतं, त्याची उत्पादन क्षमता कमी झालेली असते.
हम्म.
मग ते आठ टन, दहा टन, कधी अकरा टन, कधी एखाद्या वर्षी बारा टन बी देत, कधी साठ टनावर बी येत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये व्हेरिएशन राहतं, त्याचा उत्पादन सातत्य नाही ऊसाच्या पिकासारखं.
म्हणजे थोडक्यात ऊस ऊसाचं पण तसंच राहतंय की ऊस पण लागवड केलेली असते त्यावेळेला उत्पन्न जास्त राहतंय, पुन्हा खोडवीला कमी राहतंय, त्याच्यापेक्षा नंतर कमी कमी होत जात आहे ते उत्पन्न.
हां बरोबर. हां, तरी पण इन ॲव्हरेज जरी आपण आज माझ्या सतरा एकराचा क्षेत्राचा जरी रेशो काढला तरी तो बारा तेरा टनाच्या खाली येत नाही.
हम्म. नाही,
त्याच्यामध्ये काही क्षेत्र नवीन असतं, काही जुनं असतं.
काय जुनं असतंय.
हम्म.
हा हा. आपण ज्या प्लॉटमध्ये बसलोय सर, हा प्लॉट तुमचा किती जाईल, किती वर्षाचा?
हा सर्वसाधारण आठ ते नऊ वर्षापूर्वीचा प्लॉट आहे माझा, नऊ वर्षापूर्वीचा आहे.
नऊ वर्षाचा.
परंतु तरीसुद्धा ह्या वर्षी याच्यातलं फळ जर बघितलं तर याला दहा टन उत्पादन अपेक्षित आहे आपल्याला.
हा हा, अपेक्षित आहे. तर मागच्या वर्षीचं तुमचं टा- तरी पण तुम्ही उत्पन्न किती घेतलं सतरा एकरामध्ये
सतरा एकरमध्ये मी साधारणपणे एकशे पंच्याऐंशी टन द्राक्ष निर्यात केली होती मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी? काय भाव मिळालेला तुम्हाला सरासरी त्यावेळेला?
सरासरी मला तिथं पंच्याऐंशी ते नव्वद रुपये इतका भाव मिळाला होता.
हो का? मग टोटल तुम्हाला किती मिळाले मग मागच्या वर्षी?
टोटल एक दीड कोटी रुपयाच्या आसपास.
होय का? हा हा. म्हणजे गावाला गावाला राहून बिझनेस म्हणून जर आपण शेतीकडे लक्ष दिलं तर नक्कीच आपण कुठल्याही बिझनेसवाल्यापेक्षा सुद्धा कमी पडणार नाहीये, निश्चित आहे.
निश्चितपणे.
तर
आणि तेवढ एवढ्या बागेसाठी खर्च किती आला?
साधारणपणे या सर्व द्राक्ष बागेसाठी साठ ते पासष्ट लाख रुपये खर्च येतो.
सतरा एकर.
हां, एकरी साडेतीन लाख रुपयेपर्यंत खर्च जातो.
नेबर वगैरे सगळं जर नियोजन सगळं मॅनेज.
लेबर वगैरे सगळं मॅनेजमेंट सगळं येते त्याच्यामध्ये.
होय का? हां हां. सर तुम्ही एवढ्या
ह्या बागेसाठी खताचं व्यवस्थापन कसं असतं तुमचं मग?
खत व्यवस्थापन पण आपल्या स्टेजेसनुसार असते. बागेमध्ये ज्या स्टेजेस असतात, सुरुवातीच्या काळामध्ये नायट्रोजन वापरणं, मध्यंतरीच्या काळामध्ये स्फुरद वापरणं, शेवटच्या टप्प्यामध्ये स्फुरद आणि पोटॅश वापरणं आणि अगदी शेवटी त्याच्यामध्ये पोटॅश वापरणं. त्याचबरोबर जे मायक्रो एलिमेंट्स आहेत किंवा मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत त्याचा वापर फवारणीद्वारे, खाली फर्टिगेशनद्वारे योग्य वेळी केला जातो. आणि आपण दर महिन्याला ह्या पानाची तपासणी घेतो लॅबमध्ये जाऊन, आणि मग आपल्याला तिथून एक रिपोर्ट येतो की आपल्या बागेला पुढच्या पंधरा दिवसाचं शेड्यूल काय राहील किंवा ह्याच्यामध्ये कुठली खतं कमी द्यायची आहेत आणि कुठली खतं जास्त द्यायची आहेत, आणि त्या लॅब रिपोर्टप्रमाणे आपण ह्या बागेला खताचा पुरवठा करत असतो.
हम्म. जास्त द्यायचे ते.
तो प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट वेगळा असतो आणि त्या रिपोर्टप्रमाणे आपण पुढील खताचं शेड्यूल ठरवतो पुढच्या महिन्याचं, आणि
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग हे तुम्ही प्रत्येक महिन्याला तुम्ही लॅबमधून चेक करून तुम्ही ते सगळं नियोजन करता?
चेक करूनच आणतो. म्हणजे आपल्या त्याच्यामध्ये खताच्या पैशामध्येही आपली बचत होती. विनाकारण आपण असं बघून तर सांगू शकत नाही किंवा ह्याला कुठलं खत पाहिजे किंवा ते झाड आहे ते आपल्यालाही सांगू शकत नाही मला हे पाहिजे ते पाहिजे.
होच.
तर ते लॅबमध्ये आपल्याला कळतं आणि जे खत गरजेचं नाही ते आपण बंद करतो, जे त्याला आवश्यक आहे किंवा एखादा मायक्रोन्युट्रिएंटचं सुद्धा डिपेन्डन्सी येऊ शकते, Zinc, ferrous, magnesium, manganese, boron अशा ज्या हे आहेत, समजा त्याच्यामध्ये आपल्याला बोरॉन कमी असेल तर त्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये येतं किंवा बोरॉन तुमचं कमी आहे, तुम्ही बोरॉनची मात्रा वाढवा, मग त्याप्रमाणे आपल्याला ते नियोजन करता येतं आणि ते खूप फायदेशीर ठरतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आवश्यक असणारेच घटक आपल्याकडून दिले जातात.
दिले जातात. म्हणजे एक खर्च जरी आपण लॅब रिपोर्टसाठी जरी गेलो तरी ते आपला इकडचा जे खतांसाठी होणारा खर्च आहे तो आपला वाचतोय आणि योग्य ती त्यांना पोषक आहार त्यांना मिळ भेटून जातोय.
हम्म शंभर टक्के.
अं, तर सर इनमीन तुम्ही आता तुमच्या वडिलांच्या पासून आतापर्यंतच्या स्टेजमध्ये खूपच बदल झालेला दिसून येतोय. तुम्ही खूपच अगदी दृष्टिकोनच बदलून टाकलाय पूर्णच. जी तुमचे वडील करत होते त्याच्यापेक्षा खूपच वेगळा तुमचा, आपण पुढचं पान बघितलं तर खूपच वेगळं आलं तुमचं नियोजन, अगदी मार्केटिंगचं वगैरे पण सगळं नियोजन तुमचं खूप वेगळं आहे. सगळं जे अगदी खतापासून हार्वेस्टिंगपर्यंत सगळं नियोजन असं योग्य पद्धतीनेच केलं तर आपण नक्कीच बिझनेस म्हणून शेतीकडे बघितलं पाहिजे. सरांनी योग्य असे भरपूर असं मला तर वाटतंय की टॉपिक असं असावं की मी आतापर्यंत मुलाखती घेतल्या पण असं नाही कधी वाटलं मला की अशा पद्धतीने पण मुलाखत होऊ शकते. सरांनी आज वेगळाच काही अनुभव मला देऊन गेले इथं सर की मुलाखत घेत असताना काय केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी आल्या पाहिजेत, ह्या आज सर तुमच्याकडून खूप छान मला शिकायला मिळाल्या की काय माहिती घेतली पाहिजे आणि कुठल्या स्टेजला स्टेप बाय स्टेप आपण गेलं पाहिजे.
तर ती माहिती सर तुम्ही खूप छान समजवून दिली आणि अशा साध्या सोप्या भाषेत की आपण आपल्या माणसासोबत बोलत असताना कसं बोललं पाहिजे. आपुलकीची भाषा असेल तर साध्या सोप्या पद्धतीने आपण समजून जातो, पण जर समजा एखादा मुंबईकर, पुणेकर किंवा अमेरिकन जरी आला तर त्याची भाषा किंवा बोलण्याची पद्धत दुरावल्यासारखं थोडंसं वाटतं. असं नाही वाटलंय सर तुम्ही, आणि तुम्ही स्टेप बाय स्टेप अगदी सुखोल माहिती दिली सर तुम्ही शेतकऱ्यांना समजेल असं, आपल्या भाषेत समजेल असं मी म्हणेन की अशी माहिती सरांनी दिली. खूप छान वाटलं सर, तुमची भेट झाली आणि तुम्ही छान माहिती दिली, तुमचे आभार. खूप खूप धन्यवाद सर तुम्ही एवढी छान माहिती दिल्याबद्दल. आणि आपल्या सर्वांचेही खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.